समाजाच्या हितासाठी प्रामाणिक राहणाऱ्या कार्यकर्त्यांचा मी सदैव आदर करीन. राज्यातील मातंग तरुणांच्या सदैव पाठीशी राहणार असून आज घडीला समाज प्रगतीच्या वाटेवर आहे. डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती मोर्चा ही सामाजिक संघटना संपूर्ण महाराष्ट्र राज्यात ठामपणे मातंग समाजाच्या पाठीशी राहणार असल्याचं मत तामसा येथील मातंग समाजाच्या घेतलेल्या मेळाव्यात सचिन साठे यांनी व्यक्त केलंय.
हदगाव तालुक्यातील तामसा या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे यांची छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या नियोजित जागेपासून ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या जागेपर्यंत मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ महासचिव गुणवंत काळे, NG Potre, Pandit Waghmare, जिल्हा अध्यक्ष डॉक्टर उत्तम शिंदे, डॉक्टर प्राध्यापक राज ताडेराव, डॉक्टर माधव ताडेराव, जिल्हा सहसचिव संतोष बनसोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. मातंग समाजाच्या या मेळाव्यास अध्यक्ष म्हणून सचिन भाऊ साठे बोलताना म्हणाले की महाराष्ट्र राज्यात मातंग समाजाने शिक्षण क्षेत्रामध्ये भरारी घेतली पाहिजे. मातंग समाजासाठी राज्य शासनाने अण्णाभाऊ साठे संशोधन केंद्र स्थापन केलंय. राज्यातील मातंग समाजातील विविध सामाजिक संघटना यांच्या अनेक वर्षापासून मागणी असलेल्या लवकर यश मिळणार असल्याचंही त्यांनी सांगितले. राज्यातील मातंग समाजाच्या विविध प्रलंबित प्रश्नांवरही त्यांनी आपले मत व्यक्त केले. यावेळी अण्णाभाऊ साठे क्रांती मोर्चाचे पंडित वाघमारे, जिल्हाध्यक्ष संतोष पवार, शिवाजी मात्रे, परभणी जिल्हाध्यक्ष विनोद गायकवाड, नांदेड जिल्हा महिला अध्यक्ष सुकमला वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष द्रौपदा कांबळे, साहेबराव खानजोडे, शिवाजी वाघमारे, मराठी पत्रकार संघटना अध्यक्ष नदू सोनमकर, शेख मतलूब, शेख महमूद तामसा, पांगरी, हदगाव, हिमायतनगर, वडगाव, शिरपली गावातील मातंग समाजातील कार्यकर्ते उपस्थित होते. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon.